नमस्कार, माझे नाव तन्या सुभाष पोटे आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबी, केंद्र खडकत बु, तालुका जिल्हा हिंगोली येथे मी वर्ग सातवीत शिकते. आमच्या शाळेत दर शनिवारी दप्तरमुक्त शनिवार हा उपक्रम राबवला जातो. शाळेत आल्यानंतर आम्हाला ग्रंथालयातील गोष्टींची पुस्तके दिली जातात. त्यांचे वाचन सर्वजण करतात व यानंतर वाचलेल्या गोष्टी सर्वजण सांगतात. यासोबत क्षेत्रभेट, परिसर भेट, व्यावसायिकांची भेट, खेळ, मातीकाम, कागदकाम, स्वच्छता, निबंध स्पर्धा, चित्रस्पर्धा असे नवनवीन उपक्रम दर शनिवारी घेतले जातात. या उपक्रमामुळे आम्हाला नवनवीन गोष्टी करायला व शिकायला मिळतात. यातून आम्ही शिकते होतो आणि प्रत्येक गोष्टीतून निपुण होतो. धन्यवाद.